भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? मित्रांनो, 10 वाजून गेले आहेत, 10:15 वाजलेले आहेत. पण मित्रांनो, आज लिलाव हे उशिरा सुरू होणार आहेत, कारण काहीतरी मार्केट यार्डमध्ये संघटनेचा काहीतरी कार्यक्रम आहे, तो म्हणजे काहीतरी त्यांचं आंदोलनाचा काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे लिलाव हे उशिरा सुरू होत आहेत. आणि मित्रांनो, घंटाही वाजलेले आहेत. जाऊयात मित्रांनो आणि जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही आहे का. पण मित्रांनो, काल आपण लाल कांद्याच्या बाजारभावाची काय परिस्थिती पाहिली, आपण कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तो म्हणजे जो लाल कांदा होता तो एक दोन लॉट हे 25 रुपये आणि 30 रुपये गेले होते. मित्रांनो, लाल कांदा होता पण त्याला बाजारभाव एवढा का मिळाला? तर मित्रांनो, जे पंचगंगा कंपनी आहे ते कांदे बियाण्यासाठी घेत आहे आणि ते रेटचा विचार करत नाहीत, कितीही रेट जाऊ द्या, ते घ्यायचं म्हटल्यानंतर घेतातच. आणि मित्रांनो, सध्या बियाण्यासाठी कंपनी जे आहे ते शोधत आहेत कांदा, जिथे चांगला क्वालिटीचा कांदा आहे नवीन त्याला घेत आहेत, त्यामुळे रेटचा विचार करत नाही. त्यामुळे काल एक दोन लॉट हे 25 रुपयांनी गेले होते, एक लॉट हा 3000 रुपयांनी गेला होता, जास्त लॉट हे 2000 रुपयांनी गेले होते. पण सरासरी मार्केट पाहिलं तर 1100, 1200, 1300 रुपयापर्यंत आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झालेली आहे. जाऊयात. सुरुवातीला आपण नवीन लाल कांद्याचा लिलाव पाहायचा का जुन्या कांद्याचा लिलाव पाहायचा, कमेंट करा. गणेश, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा मार्केटमध्ये आवक ही थोडीफार आज वाढलेली दिसते बरं का नवीन लाल कांद्याची. आणि आज टोटल आवक आहे 160 गाडी आवक आहे. ओके, धन्यवाद लाईव्ह चालू केल्याबद्दल, धन्यवाद तुम्हाला पण आनंद. जाऊयात पुढे आता आपण. प्रवीण माळी नवीन दाखवतो. ओके, नवीन बघूयात आपण. सुरुवातीला नवीन आहे का, कारण नवीन कमी असल्यामुळे सुरुवातीला नवीन कांद्या होत नाही, पण दुसऱ्या कांद्यात होतो. Okay, Sagar Bansode good morning तुम्हाला पण. रॉयल शेतकरी जुना ओके दाखवूयात. गुड मॉर्निंग दत्ता कदम जुना ओके दाखवूयात, जुनाही बघूयात नवीनही बघूयात आहे पुढे, कारण लिलावाची सुरुवात तर आता झालेली आहे. ओके, संतोष माने लाल कांद्याचे बघूयात. ओके, एक दोन लॉट बघूयात आपण. जुन्याचा सुरुवातीला चालू आहे, त्यानंतर लाल नवीन कांद्याचा सुरू होणार आहे. महेश श्रवळे नवीन, ओके नवीन दाखवतो. 2 मिनिटं आणखी इथं चालू झालं नाही. इथं पुढे कांदा आहे लाल नवीन, त्याचा आपण लिलाव बघूयात, पण सुरुवातीला इथं जुन्या कांद्याचा आहे.
1700 रुपये चालू आहे. मीडियम साईज कांदा दिसतोय. एक दोन लॉट फक्त बघूयात आपण जुन्या कांद्याचे आणि त्यानंतर नवीन कांद्याकडे जाऊया. मी सोलापूर मार्केटमध्ये आहे. ओके, DST video, DST video. धन्यवाद सचिन. नवीन कांद्याचा दर बघूयात आपण. संतोष माने बघूयात. Chandrakant Dharashiv Indapur, okay, good morning तुम्हाला पण. 1750 रुपये चालू आहे. कांदा गोल्टा साईज आहे. त्यानंतर मोठ्या कांद्याचे एक लॉट बघूयात आपण. 21 रुपयाने सुरुवात झाला. बघूयात 22च्या पुढे जातोय का. 2225 रुपयावरती गेला आहे. चंद्रकांत धन्यवाद. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं ना त्यांनी लाईक करत चला. 2325 रुपयावरती गेलेला आहे. बघूयात कांदा कसा आहे जवळून. 2425. नवीन कांदा जाऊयात आपण. महेश गुड मॉर्निंग तुम्हाला पण. भारत सोडे धन्यवाद.
गेलेला आहे एक वक्कल, बघूया पुढे काय.
नितीन गुंड बघूयात गरवा कांद्याचा आहे पुढे कांदा
बघूया, 15 रुपयापर्यंत गेलेला आहे.
ते बघूयात आपण. रामकृष्ण हरी.
चालू आहे ते 15 रुपये चालू आहे.
1550 रुपये चालू आहे. कांदा गोलटी दिसतोय. 1600 रुपयावरती गेला आहे. जवळून बघूयात आपण कांदा कसा आहे. सुवर्ण आवक आहे 160 गाडी. नाजी नवीन कांद्याचा बघूयात आपण. गणेश आंधळे बघूयात आपण नवीन कांदा.
1725
1725 रुपये चालू आहे. 1800 रुपयावरती गेला आहे कांदा. मोकल साईज कांदा आहे. क्वालिटी दिसते आणि क्वालिटी असल्यामुळे कलर सुद्धा त्याला चांगला आहे. गुलाबी कलर कांदा दिसतोय, पण कांदा मोकल साईज आहे. मित्रांनो, काल चेन्नई येथे सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा होती. काही लॉट हे 3400, 3500, 3600 पर्यंत गेले होते आणि बेंगलोरमध्ये सुद्धा नवीन लाल कांदा हा 3000 रुपये गेला आहे. काल सोलापूरमध्ये सुद्धा एक लॉट गेला होता 3000 रुपये, एक लॉट 25 रुपये गेला होता. लाल दर 1950 रुपये चालू आहे. मोकल साईज कांदा आहे. रॉयल शेतकरी आपण सध्या जुन्या कांद्याचा बघतोय, नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. 2000 रुपये गेलेला आहे.
बोला ना जरा.
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आणि लाईक करत चला.
शुभम दाखवतो, थोड्या वेळानं दाखवतो.
गणेश नवीनकडे जाऊयात. दोन
1011, 11.5, 12, 12, 12:15, 12:30, 12:30, 12:30, 12:30, 12:30, 12:30,
लहान गोल्टी साईज कांदा आहे, 1350 रुपये गेलेला आहे.
13.5,
बघूयात हा एक मोठ्या कांद्या लॉट आणि जाऊयात नवीन लाल कांद्याकडे.
14,
13.5, 14 रुपये चालू आहे. बघूया काय जातं.
14, 14, 14, जीके.
नाही बघूयात, हा साईज जरा मोठी दिसते, काय रेट जातो.
हाँ, तो कौन एक शेतकरी? हाँ, 2000, 2, 2000, 2000, 2000, 2000, गॅरंटी 2000, 2050, 2050, 21, 21,
रॉयल शेतकरी काल लाल नवीन कांदा एक लॉट गेला होता 3000 रुपये, एक लॉट 25 रुपये गेला होता.
21, 21,
कारण ते कांदा जो होता तो पंचगंगा कंपनीने तयार करण्यासाठी घेतलेला होता. कालचा तो व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता थोड्या वेळ जाऊन. 21 रुपये चालू आहे. कांदा मिडियम साईज असला तरी गुलाबी कलर आहे.
21,
दमा दमा.
21,
रामकृष्ण हरी महादेव महादेव, तुम्हाला पण रामकृष्ण हरी.
21, 21.
21 रुपये चालू आहे मित्रांनो. कांदा साईज मिडियम आहे, बघू शकता. 21 रुपये गेला आहे आणि टागेल कांदा आतमध्ये पडलेला आहे तरी भाव कमी होत नाही, 21 रुपयेच आहे. बघूयात आपण आता लाल नवीन कांदा एक दोन लॉट. नवीन लाल कांद्याचा दिसतोय लिलाव इथे. 1650 रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे. चिंतामन सदगीर आवक 160 गाडी आहे, त्यामध्ये 4 ते 5 गाडी पांढऱ्या कांद्याची असू शकते आणि 10 ते 15 गाडी ही लाल कांद्याची असू शकते. लाल 10 तर गाडी असू शकते बरं का. 1800 रुपये चालू आहे कांदा बघा, गोल्टा साईज कांदा आहे. 1800 रुपये गेलेला आहे.
ओके, 1800 रुपये च्या पुढे जात नाहीये. ओके, 1900 रुपये गेला, 1900 रुपये गेला आहे. जाऊयात, आपल्याला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आणखीन भरपूर आहे आज लाल नवीन कांदा. जुनेच कांदे दिसत आहेत. ओके, जुनेच आहेत इथं पण. इकडे बघूयात, नवीन दिसतोय का जुना दिसतोय? ओके, नवीन आहे. काल जे आडतदार होते तेच आहेत बरं का.
ಯಾನಿಲ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ತೊಗೊಂಡ್ ಬಂದಿದೇವ್ರಿ ಅಡ್ತಿಗ್ರಿ. ರೇಟ್ ಯಾನ್ರಿ ನಮ್ಮ ಒಂದ್ 1800 ಬಿಟ್ಟವ್ರಿ, 1100 ಬಿಟ್ಟದ್ರಿ, ಒಂದ್ 200 ಬಿಟ್ಟದ್ರಿ.
गणेश नवीनच आहे, बघूयात.
ಯಾನ್ ಮಷಿನ್ ಕೆಡವ್ರೈತಲ್ರಿ ಗೌಡ್ರ.
काल या आडतदाराने 3000 रुपये मार्केट काढलं होतं, जे कंपनीने घेतला होता कांदा. 1300 रुपये चालू आहे. पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा दिसतोय, थोडी पत्ती गेलेली आहे.
हाँ चाचा चाचा हो, अरे माल माल चाचा
अमोल मोरे धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा.
ओ अलीम भाई,
1400 रुपये गेलेला आहे. कांदा साईज थोडी मीडियमच आहे आणि पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा दिसतोय.
हाँ एपे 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 ओ
14 रुपयापर्यंत चालू आहे.
पुढे आणखीन आहेत लाल नवीन कांदे, बघूयात आपण. आज नवीन लाल कांदे थोडी आवक थोडी वाढलेली आहे बरं का. 9 ते 10 गाडी आवक असू शकते मार्केटमध्ये. ओंकार औरंगे नाही, मी सांगू शकत नाही, कुणाची आपण शिफारस करत नाही, कुणाची जाहिरात करत नाही, जे आहे मार्केटची परिस्थिती सांगत असतो.
हाँ गणेश गणेश,
आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो. 1500 रुपयाने गेलेला आहे.
सात बोलो सात बोलो.
बघूयात, आहे इथं पुढे लाल कांदा आणि एक लॉट आहे इथं मध्ये पांढऱ्या कांद्याचा आणि त्यानंतर लाल नवीन कांदा आहे आणि चांगला दिसतो लाल कांदा सुद्धा. गोल्टी कांदा 900 रुपये गेलेला आहे. 950 रुपये गेलेला आहे. ओके, सॉरी मित्रांनो, चिंगडी कांदा होता, 950 गेलेला आहे. 1500 रुपयाने मोठा कांदा गेला आहे आणि गोल्टी कांदा 1200 रुपयाने गेलेला आहे.
पांढऱ्या कांद्याची चिंगळे आहे, 1000 रुपये गेलेला आहे. 1200 रुपये चालू आहे पांढऱ्या कांद्याची गोलटी. त्यानंतर मित्रांनो आपल्याला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आहे. इथं लाल कांदा 4 ते 5 वक्कल आहेत, बघूयात कालच्या सारखं काही निघतंय का हायस्ट. पण मित्रांनो चेन्नई बेंगलोर आज सुद्धा मार्केटमध्ये सुधारणा आहे. चेन्नई आज 3400-3500 रुपयेपर्यंत आहे, बेंगलोर सुद्धा 28-3 हजार रुपयेपर्यंत आहे. त्यामुळे सोलापूर मार्केट सुद्धा आज बघूयात का निघतंय. गणेश आंधळे आपण नवीनच बघतोय बरं का, नवीन कांद्यासाठी थांबलेलो आहे. बघू शकता नवीन लाल कांदाच आहे इथं, 4 ते 5 वक्कल आहेत, बघूयात. पण एक लॉट चालू आहे सध्या पांढऱ्या कांद्याचा, बघूयात आता लाल कांद्याचा आहे. 500 रुपये डागील कांदा दिसतोय बरं का, डागील कांदा आहे. लाल नवीन मधला डागील कांदा आहे, त्याचा लिलाव चालू आहे. गरवा दाखवतो, गरव्याचा पण आहे कांदा, पण इथं बघूयात आपण. लाल नवीन कांद्याचे 1-2 लॉट आणखीन आहेत, 4 लॉट आहेत, बघूयात. मित्रांनो 50 लाईक पूर्ण करा आणि जाऊयात पुढे. लाल नवीन कांदा बघूयात. मित्रांनो आज लाल नवीन कांद्याची आवक थोडी वाढलेली आहे, कारण अगोदर गेल्या आठवड्यात जर पाहिले तर कुठेतरी 1-2 वक्कल दिसत होते, पण आता आहेत जास्त वक्कल. आज 600 रुपये चालू आहे. कांदा डागील दिसतोय बरं का, 600 रुपयांनी गेलेला आहे. बघूयात हा मोठा साईज दिसतोय कांदा, जरा काय रेट जातो बघूयात. रॉयल शेतकरी जुना दाखवला आहे बघा आणखीन. बरं ठीक आहे, आपण जाऊयात आणखीन, पण याचा बघूयात 3-4 लॉटचा नवीन काय निघतो आणि त्यानंतर आणखीन आपण जाऊयात जुन्या कांद्याकडे. बघूयात रॉयल शेतकरी बघूयात म्हटलं ना आपण, जुनाही बघू दाखवला आहे सुरुवातीला, आणखीन दाखवूयात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपले या चालूच्या व्हिडिओला 51 हे लाईक केले आहेत आणि मित्रांनो 19,000 सबस्क्राईब पूर्ण केल्याबद्दल खूप खूप अभिनंदन करतो सर्व शेतकरी बांधवांचं. काल पूर्ण झाले आहेत.
कांदा साईज चांगली दिसते आहे आणि कांदा लागवडीसाठी
कांदा हा थोडा ओला आहे,
कंपनीचा एक माणूस दिसतोय बरं का.
नवीन आहे, साईज आहे. काय जातोय बघूया. हा कांदा नवीन आतापर्यंत 15-14% गेलेला आहे. धन्यवाद.
600 रुपये चालू आहे, पुकारले आहे 600 रुपये. बघूयात वाढतोय का. पण मित्रांनो, आज जुना कांदा मार्केटमध्ये भरपूर येत असला तरी खूप कांदा हा काळा पडलेला दिसतोय, बघू शकता. त्यामुळे लवकरच चाळीतला कांदा हा संपावा लागणार आहे शेतकऱ्यांना, कारण दिवसेंदिवस कांदा हा खराब होतोय, काळा पडतोय. त्यामुळे लवकरच चाळीतला कांदा हा संपला तर नवीन लाल कांद्याला मार्केटसुद्धा वाढू शकतं आणि मागणीसुद्धा वाढू शकते. ओके मित्रांनो, लिलाव इथं स्टॉप झालेला आहे. भरपूर वेळ झाला थांबलोय आपण इथं, पण याच्या पुढे काही जात नाही. ओके, निघूयात मित्रांनो आपण आता इथून. हालत नाही लिलाव, कारण कोणतरी याचा आहे त्यांचं माणूस, त्यासाठी थांबलेला आहे लिलाव. बघूयात पुढे. विशाल माळी बरोबर आपला लाल नवीन कांद्याचाच बघायचा आहे. गरवा कांद्याचा लिलाव इथं चालू आहे. 675 रुपये लहान लाल कांद्याची चिंगळी चालू आहे श्रीकांत बिराजदार यांच्याकडे. नवीन बघूयात. गरवा कांदा चालू आहे, संपला इथला पण जास्त नाही ना. गरवा कांदा जुना आहे.
नवीन कांदा शोधतोय पण कुठं सापडत नाहीये आणि जिथं आहे तिथं लिलाव हे सुरू झालेले नाहीत आणि आणखी चालू झाले असल्यामुळे दाखवू शकत नाही बरं का, सॉरी. इथं आहे एक दोन लॉट बघूयात जुन्या कांद्याचा, जुना बघूयात. 23 रुपये चालू आहे, 2350 रुपये गेला आहे कांदा, गुलाबी कलर आहे. मित्रांनो, हा पण त्याच साईजचा कांदा दिसतोय, गुलाबी कलर दिसतोय, त्यामुळे तो सुद्धा जाऊ शकतो बरं का. 25 रुपये आणि एक दोन लॉट हे 24 रुपये 24.5 रुपयेपर्यंत आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये गेले आहेत. आणि लाल नवीन कांदा हा 14-15 रुपयेपर्यंत गेला आहे. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.